इकडे वाशिमच्या पिंपरी सरहद्द आणि कुकसा परिसरात काल मध्यरात्री पुन्हा एकदा उतावळी आणि काच नद्यांना जोरदार मुसळधार पावसामुळे पूर आलाय. त्यामुळे पुराचं पाणी शेतात शिरलेलं आहे. परिसरातले शेकडो हेक्टर सोयाबीन आणि हळद अक्षरशः वाहून गेली आहेत आणि फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
झूम होईल का मग?
अनेक शेतामध्ये खोल खड्डे पडलेत आणि यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे वाशिमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
वाशिमच्या रिसोड तालुक्यातील कुकसा व सरहद पिंपरी परिसरातील कांच नदी व उतावळी नदीला काल झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रचंड प- पूर आला आणि त्या पुराचं पाणी जे आहे ते या परिसरातील शेतामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी सोयाबीन असेल, अ, अ, संत्रा असेल, अ, त- आंब्याची बाग असेल, याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहिलं तरी संपूर्ण जे पाणी आहे ते शेतामधून अद्या आत्ता आत्ताही आपल्याला वाहताना दिसत आहे. कमरे उडाले खड्डे यामध्ये पडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यावर आधीच हे दुबार पेरणी केली होती, आता शेतकऱ्यावर तिबार पेरणीची वेळ आलेली आहे. यापूर्वी देखील पंचवीस व सव्वीस जुलै रोजी अशाच प्रकारे प- मोठ्या प्रमाणात या नदीला पूर आला होता आणि शेताचं पाणी अ, प- शेतात पाणी घुसलं होतं. त्यामुळं येथील पिकाचं, फळबागाचं मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झालं होतं. त्यामुळं यांना शेतकऱ्यांना आर्थिक अ, अडचण आली आहे. त्यामुळे शेती शेतकऱ्यांची जी पेरणीची, दुबार पेरणीची, तिबार पेरणीची वेळ जी आहे ते शेतकऱ्यावर आलेली आहे. आणि आता जर शेतकऱ्याचं जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची जी परिस्थिती आता सध्या नसल्याचं शेतकरी सांगत आहेत. त्यामुळं आता शेतकऱ्यांना यापूर्वी देखील झालेलं जे नुकसान झालं होतं त्याचं प्रशासनाने फक्त पंचनामे केले, मात्र त्यांना आर्थिक मदत आधी अधिक जाहीर केलेली नाही. त्यामुळे आता हे दुसरी वेळ शंक शेतकऱ्यावर आलेली आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता तरी शेतकऱ्या शेतकऱ्याला शासन नुकसान भरपाई देते का हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.